नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्यातील दोन हजार पाच नंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून आपण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. दिनांक एक नोव्हेंबर पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार राज्य शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर पाच रोजी अथवा त्यानंतर राज्य शासन सेवेत रुजू झालेल्या शासन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय दिनांक चार जानेवारी चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. वर नमूद शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतनाचे अंशी राशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात येत आहे. संबंधित राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन योजना व त्या अनुषंगिक नियम लागू करण्याचा हा पर्याय याचा शासन निर्णय प्रसिद्ध झाल्यापासून सहा महिन्याच्या कालावधीत देणे बंधनकारक असणार आहे. तसेच जे राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी या सहा महिन्याच्या कालावधीत जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाही, त्यांना नवीन परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन योजना म्हणजे एन पी एस लागू राहील. यामध्ये शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी प्रथम दिलेला पर्याय ऑप्शन हे अंतिम असणार आहे. जुने निवृत्त वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित अधिकारी व कर्मचारी त्यांच्या नियुक्त प्राधिकाऱ्याकडे सादर करावा. हा कर्मचारी जुनी निवृत्त वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्यास पात्र असल्यास तशी पद्धतीने कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकरणाने पर्याय प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत द्यावे. तसेच संबंधित कर्मचारी, शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचे नवीन परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन म्हणजेच एन पी एस योजनेचे खाते तत्काळ बंद केले जातील. जे अधिकारी व कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्यास पर्याय निवडतील, त्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह खाते उघडण्यात येईल व सदर खात्यात नवीन परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन खात्यातील त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात येईल, असे निर्देश देण्यात आलेले आहे. जुने निवृत्ती वेतन व त्या अनुषंगिक नियम हा पर्याय स्वीकारणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या नवीन परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन खात्यातील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधी वळती करण्यात येईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.